हॅलो.
हा बोला.
हा सर, आज म्हणजे काल अनेक भागात पाऊस झालेला आहे सर. काही भागात ढगफुटी सदृश्य पाऊस देखील झालेला आहे सर, अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी सर. तर नक्कीच सर, हा पाऊस आता किती तारखेपर्यंत राहील?
बर.
आणि आता शेतकऱ्यांना उघडीपची गरज आहे सर. शेतकरी या पावसाला कंटाळलेले आहेत, कारण की गहू, हरभरा पेरणी करायची आहे. तर नक्कीच कोणकोणत्या जिल्ह्यांना अलर्ट राहू शकतो, काय राहील पुढील अंदाज?
सध्याच्या अंदाजानुसार मोंथा चक्रीवादळ हे विदर्भाच्या दिशेने सरकतंय आणि त्याचा परिणाम आज महाराष्ट्रामध्ये राहणार आहे.
हा सर.
त्यामुळे मराठवाड्याच्या बहुतांश जिल्ह्यांमध्ये, विदर्भामध्ये आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये आज दुपारनंतर जोरदार पावसाची शक्यता आहे. वादळी पाऊस असेल.
हो सर.
काही ठिकाणी तो ढगफुटी सदृश्य मुसळधार देखील होईल. आज रात्रीपर्यंत त्याचा प्रभाव राहील.
हा सर.
उद्या दुपारनंतर त्याचा प्रभाव कमी व्हायला सुरुवात होईल आणि विदर्भामध्ये दुपारपर्यंत उद्या पाऊस राहील. मात्र उद्या दुपारनंतर हे वादळ मध्य प्रदेशकडे निघून जाणार आहे.
हा सर.
परंतु अरबी समुद्रामध्ये सुद्धा एक डिप्रेशन आहे, त्याचा परिणाम थोडा असल्यामुळे उत्तर महाराष्ट्रामध्ये थोडा अधूनमधून पावसाची सर होऊ शकते तीस तारखेला.
हा.
मात्र एकतीस तारखेपासून बहुतांश महाराष्ट्रातला पाऊस कमी होणार आहे. ढगाळ परिस्थिती काही भागात राहील, हलका तुरळक पाऊस काही भागात होईल, परंतु पावसाचा जोर जवळपास फक्त वीस टक्के राहील आणि एक दोन तारखेपासून पूर्णपणे महाराष्ट्रातला पाऊस उघडणार आहे. परंतु पाऊस जरी उघडला तरी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात राहिल्यामुळे थंडी काही लगेच सुरू होत नाहीये. थंडी सात ते आठ तारखेपासून सुरू होईल आणि थंडी विदर्भाकडून सुरू होईल असा अंदाज आहे. कारण साधारण सात तारखेला चौदा अंश सेल्सिअस तापमान हे गोंदियामध्ये राहील आणि तिथून पुढे थंडीला सुरुवात होईल. थंडीचा प्रभाव जसा वाढेल तसा पावसाचं प्रमाण कमी होत जाणार आहे.
हो.
त्यामुळे जवळपास नोव्हेंबर हा अतिशय किरकोळ पावसाचा आहे. एखाद दुसऱ्या ठिकाणी काही शिडकावा वगैरे होईल, परंतु मोठे पाऊस आणखी अठ्ठेचाळीस तासात संपणार आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी फार भीती बाळगायची गरज नाही. फक्त हे अठ्ठेचाळीस तास जे वातावरण आहे ते सांभाळायचं आहे. ते एकदा संपलं की मग फार चिंता करण्याची गरज नाही. मग शेतीची सगळी कामं शेतकरी आपल्या नियोजनाप्रमाणे करू शकते.
हा सर, हे जे आता जे जे अठ्ठेचाळीस तास आहे सर, हे धोक्याचे आहे समजा सध्याच्या स्थितीला, म्हणजे एक अलर्ट आहे बुवा.
बरोबर आहे,
हा सर, आणि काही भागांना सर ढगफुटीची पण शक्यता असू शकते का? अतिवृष्टी झालं.
नक्कीच आहे. कारण अजून वादळाचा प्रभाव आहे, वादळी वारे आहेत, फिरून फिरून हे वातावरण महाराष्ट्रावर येणार आहे. त्यामुळे काही ठिकाणी मुसळधार ढगफुटी सदृश्य पाऊस या अठ्ठेचाळीस तासात होऊ शकतो.
हा सर, जर जिल्ह्यावाईज जर अंदाज सांगायचा म्हटलं तर कोणत्या जिल्ह्यांना आज अलर्ट राहू शकतो सर?
जिल्ह्यावाईज सांगता येणार नाही हा अंदाज, हा फक्त पूर्व विदर्भासाठी आणि पूर्व मराठवाड्यासाठी अंदाज आहे आणि बाकी पश्चिम महाराष्ट्रातला पाऊस, दक्षिण कोकणातला पाऊस कमी झालेला आहे. केवळ उत्तर महाराष्ट्र आणि उत्तर मराठवाडा, विदर्भ असाच हा पावसाचा जोर आहे.
हा सर, हा जो अलर्ट आहे फक्त आजच्या दिवसच आहे आणि उद्यापासून पावसाचा जोर ओसरणार आहे आणि थंडीला लगेच काही सुरुवात होणार नाही, परंतु तीन ते चार दिवस लागतील. म्हणजे नोव्हेंबर महिन्याच्या तरी किती तारखेला थंडी येऊ शकते सर, एक अंदाज काय असेल?
हो, मी सांगितली ना तारीख, तीस सात तारखेनंतर पुढे थंडीचं वातावरण सुरू होईल.
हा सर, बरोबर. हा सर, परंतु शेतकऱ्यांना आजच म्हणजे जे नदीकाठचे गाव असतील किंवा जे शेतकरी असतील किंवा गुरंढोरं असतील, म्हणजे जे जनावरे असतील, त्यांनी म्हणजे म्हणजे एक नदीकाठी जर गाव असेल तर सांभाळून आणि एक चांगल्या ठिकाणी ठेवावे. हा.
हा, जेवढी शक्यता आहे तेवढी सुरक्षा बाळगावी, कारण वादळी वारे आहेत, त्यामुळे वाऱ्यांचा वेग चाळीस किलोमीटर प्रति तास असल्यामुळे काही झाडे पडू शकतात, काही वस्त्यांना धोका होऊ शकतो, त्यामुळे या काळात कशी काळजी घेतली पाहिजे.
हा. हा सर, आणि हा जो काळ ह्या जो काळाचा पाऊस असतो हा अवकाळी पाऊस असतो सर.
नाही, हा वादळी पाऊस आहे, हा वादळामुळे आलेला पाऊस आहे.
हा बरोबर सर, म्हणजे चक्रीवादळामुळे मोन्था चक्री.
हो
तर नक्कीच आता आज हे पुढे सरकणार आहे मध्य प्रदेशकडे सर, आता म्हणजे येत्या चोवीस तासानंतर.
हो हो.
हो सर, अतिशय महत्त्वाचा अंदाज दिलेला आहे सर. नक्कीच मी शेतकऱ्यांना विनंती करेल की बांगर सरांशी जोडून राहण्यासाठी आपली शेती प्रयोगशाळा हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि लगेच त्या चॅनलला भेट देऊन सबस्क्राईब करा, कारण की काही जर अंदाजात जर बदल झाला, काही तिथे वेळोवेळी अपडेट्स मिळत असतात आपल्याला, तिथे थेट अंदाज मिळेल. तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. हा सॉरी सर, मी माझी शेती प्रयोगशाळा म्हणायचं होतं, तर आपली शेती म्हटलं, तर सॉरी.
शेत शेती माझी प्रयोगशाळा आहे.
हो सर, सॉरी सॉरी. तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करावे आणि लगेच भेट द्यावी आणि आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करावे. आपण पुढील चार पाच दिवसानंतर बांगर सरांशी बोलून अंदाज घेणारच आहोत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.